हां, नमस्कार मैत्रिणींनो, श्रीलाभ एंटरप्राइजेस कंपनीमध्ये मी 2018पासून जॉईन आहे. यामध्ये मी फुलवात, लांबवात, वस्त्रमाळ अशा पद्धतीचं काम मी सुरुवात करून ते काम सुरू केलेलं आहे. नंतर मी माझ्या कामामध्ये जसं व्यवसाय तो वाढत गेला, लोक माझ्याकडे सेलिंग म्हणजे हे हा वस्त्रमाळ, फुलवात वगैरे मागायला लागले. तर मग मी माझ्या स्वतःच्या माइंडने सगळ्या गोष्टी मी करत करत हे माझा बिझनेस मी वाढवलेला आहे. आता मी स्वतः हे बिझनेस करत आहे. यामध्ये मी डिझाईनच्या वस्त्रमाळ देखील करत असते. अशा पद्धतीच्या वस्त्रमाळी आहे. हे आपण गणपतीला वस्त्रमाळ देखील वापरू शकतो. आणि हे अशा पद्धतीच्या वस्त्रमाळीनंतर मी वेगवेगळ्या पद्धतीने करत आहे. हे माझं साहित्य आहे. यामध्ये मी वस्त्रमाळ, गौरी हार पण देखील केलेला आहे. हे बघा. आणि जिथे आपल्याला छान डिझाईन पद्धतीने हे आपण कंपनीमध्ये, हे कंपनीमध्ये पण देखील तुम्हाला काम दिलं जातं, तर तुम्ही पण हे काम करू शकता. यामध्ये आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि घरात हे सर्व काम म्हणजे करून आपण जर 2 तास जर रोजचे दिले तर आपण स्वतः दिवसाला 2000 रुपये सेलिंग स्वतःची करून आपल्या प्रोडक्टवर आपण विश्वास ठेवून हे जर काम केलं तर आपला कॉन्फिडंट वाढेल. आणि प्लस या कंपनी देखील जर आपण कंपनीतून जरी काम केलं असेल तर आपला आत्मविश्वास वाढेल. जर हे जर काम तुम्हीही करू शकता आणि रोज आपले पैसे आपल्याला स्वतःचे स्वतःचे पैसे जे असतात तेव्हा आपल्याला किती अभिमान वाटतो, हे नंतर आपल्या कामावर आपल्याला डिपेंड आहे. आपण हे सगळं कंपनी थ्रू पण करू शकतो आणि स्वतःची सेलिंग तरी करू शकतो. याच्यावर आपला विश्वास आपला वाढायला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही हे देखील हे कंपनीत देखील तुम्ही काम करू शकून स्वतःचं बिझनेस करू शकाल. अशा पद्धतीने तुम्ही काम कराल. अशी म्हणजे तुम्ही पण त्या कंपनीमध्ये जर जॉईन झाला तर तुम्ही पण तुमच्यावर विश्वास येईल, तुम्हाला पण वाटेल की मी पण करू शकेल, हे मला पण येतं. अशा पद्धतीने जोपर्यंत आपण एक पाऊल टाकत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपण काय करत आहोत. घरामध्ये आपल्याला सर्व येतं, सगळ्या गोष्टी आपल्याला न कळत सगळ्या गोष्टी समजून जातात, पण आपण कधीही ते पाऊल समोर घेत नाहीत. पण थोडा जर विचार केला तर नक्कीच तुम्ही हे काम कराल आणि चांगल्या पद्धतीने जर केलं तर सगळ्या गोष्टीचं म्हणजे एक पाठबळ आपल्याला सगळीकडून मिळेल. आणि हे छान पद्धतीने वस्त्रमाळा, हे एवढ्या सुंदर सुंदर वस्त्रमाळ मी इथे करत आहे, तशा तुम्ही पण कराल ही मी अपेक्षा करते आणि धन्यवाद.